एक अत्यंत सोपा उपाय तुम्हाला मी पितृपक्षात करण्याचा सांगत आहे, देत आहे. तुमच्यापर्यंत जेव्हा हा व्हिडिओ पोहोचेल तेव्हापासून दररोज तुम्ही हा उपाय पितृपक्षात केला तरी चालेल. पितृपक्षात 15 दिवस हा उपाय करणं जमलं तरी चालेल, किंवा कमीत कमी वेळ नाही या कारणानं किंवा इतर अडचणींमुळं केवळ पितृपक्षात तुम्ही एखादा दिवस जरी हा उपाय केला तरी चालेल आणि सर्व पितृ अमावस्याला सुद्धा हा उपाय केला तरी चालेल, किंवा तुमच्या घरातल्या पितरांच्या ज्या तिथी असतात त्या तिथीला हा उपाय केला तरी चालेल. आपल्याला पितृपक्ष संपेपर्यंत घरामध्ये या ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे, यामुळे पितृदोष माफ होतात. 3 पिढ्यांचा पितृदोष हा नाहीसा होतो. तर असं म्हणतात की या पितृपंधरवड्यामध्ये, पितृपक्षामध्ये यमदेव जे पितरलोकामधले आपले पितर असतात त्यांना खाली पृथ्वी तलावर नैवेद्य ग्रहण करण्यासाठी, म्हणजेच त्यांच्या पुढच्या पिढीकडून, वंशजांकडून नैवेद्य ग्रहण करण्यासाठी पाठवतात, त्यांची भेट घेण्यासाठी पाठवतात, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी पाठवतात. आणि आपले पितर ह्या 15 दिवसामध्ये पृथ्वी तलावर सूक्ष्म रूपानं अवतरलेले असतात आणि आपण जर का त्यांना नैवेद्य अर्पण केला नाही तर पितर आपल्यावर नाराज होतात. असं म्हणतात की पितरांना वर्षभरात केवळ या पितृपक्षामध्ये आणि त्यांची तिथी मरणाची ज्या दिवशी असते त्या दिवशी आपण त्यांना नैवेद्य करतो, या दिवसांमध्येच अन्न ग्रहण करायला मिळतं. आपण जर का या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना विसरलो, त्यांना नैवेद्य नाही दिला, tarpan, पिंडदान या गोष्टी नाही केल्या तर पितर आपल्यावर नाराज होतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देण्याच्या ऐवजी आपल्याला पितरांचे दोष हे लागतात. पितृदोष हा सगळ्या दोषांचा बाप आहे. ज्या घरामध्ये पितृदोष असतो ते घर कधीच शांत नसतं. पितृदोष तसं बघायला गेलं तर सगळ्याच जणांना असतो, पण काही जणांना सौम्य प्रमाणात असतो तर काहींचा पितृदोष हा प्रखर असतो. ज्याचा पितृदोष जितका अधिक तितका त्याला त्रास हा जास्त होत असतो. तर पितृपक्षामध्ये काय करायचं काय नाही याविषयीचे मी सोपे उपाय तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमधून सांगितले. एक दही भाताचा जो उपाय करणार आहे तो तुम्हाला जितका शक्य असेल तितका तुम्ही या पितृपक्षामध्ये करा. एकदा केला तरी चालेल किंवा शेवटच्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्याला केलं तरी चालेल. सगळ्यात आधी पितृदोष म्हणजे काय बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर एखाद्या घरामध्ये पैसा न टिकणं, घरामध्ये कटकटी होणं, घरातल्या सदस्यांचं एकमेकांमध्ये न पटणं, घरामध्ये काहीही कारण नसताना भांडणं होणं किंवा घराला अजिबात शांतता नसणं, कुठलंही कार्य हाती घेतलं की ते संपन्न न होणं, अनेक कार्यामध्ये विघ्न येणं, कुठल्याही कामामध्ये विघ्न येणं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं काही ना काही काम अडकत असतं, त्यामध्ये अडथळे येतात, हे सगळी पितृदोषाची लक्षणं आहे. आपण आपले आई वडील, आजी आजोबा आणि पणजी पंजोबा ह्या तीन पिढ्यांचे आपण जो काही उपाय असतो पितृपक्षामध्ये ह्या तीन पिढ्यांसाठी आपण पिंडदान करू शकतो, tarpan करू शकतो. आपल्याला आपल्या तीन पिढ्यांचे दोष हे लागत असतात. म्हणजेच आपले आई वडील, आजी आजोबा आणि पणजी पंजोबा ह्यांचं आपल्याला जर का आशीर्वाद नाही मिळाला तर आपल्या आयुष्यात अडचणी येतात. म्हणून त्यांचं स्मरण आपल्याला करायचं असतं. बऱ्याचशा लोकांना आई वडील आणि आजी आजोबा फक्त यांचीच नावं माहीत असतात. आपली पणजी आणि पंजोबा ह्यांची नावंसुद्धा माहीत नसतात. म्हणजेच आपण त्यांना विसरतो, त्यांची आठवण काढत नाही. मग जे आपले पितृदोष आपल्याला आपल्या घराला लागतात. तर आपण जो काही उपाय सोपा सांगितलेला आहे तो अगदी साधा आहे आणि तो सगळ्यांना करता येण्यासारखा आहे, खर्चिक नाही आहे. आणि हा पितृदोषाचा उपाय जर का तुम्ही केला, या पितृपक्षामध्ये केला तर सोन्याहून पिवळं आपल्याला त्याचे लाभ बघायला मिळतील. सोन्याहून पिवळं होतं असं जे म्हणतो आपण, म्हणजे आपल्याला अधिकाधिक परिणाम, अधिकाधिक लाभदायक परिणाम ह्या उपायामधून मिळणार आहे. पितरांना दहीभात हा प्रिय आहे, कारण दहीभात हा पितरांना शांत करतो. जर का आपले पित्र क्रोधित असतील तर दहीभात त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण पितरांना दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण हा दहीभात कसा करायचा आणि कुठं ठेवायचा आणि आपण नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दहीभाताचं काय करायचं आहे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे तुम्हाला आणखीन अशीच नवनवीन माहिती ही मिळत राहणार आहे आपल्या सणांबद्दल, आपल्या धर्माबद्दल, आपल्या परंपरेबद्दल. तर पितरांसाठी नैवेद्य करताना आपल्याला एक मूठ तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ धुवायचा नाही आहे. आपण रोजचा कुकर लावताना, भात लावताना तांदूळ धुतो, पण पितरांच्या नैवेद्यासाठी भात करत असताना अजिबात तांदूळ धुवायचा नाही. एक मूठ तांदूळ घ्यायचा आहे, त्यानं साधारण एक वाटी आपला भात हा शिजतो. त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे आणि हा भात आपल्याला वेगळा शिजवून घ्यायचा आहे. रोजच्या भातातला भात आपल्याला वापरायचा नाही आहे. पितरांसाठीचा नैवेद्य जो असतो तो आपण खाता कामा नये किंवा आपल्यातला आपण पितरांसाठी नैवेद्य काढू शकत नाही. आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र वेगळा भात शिजवायचा आहे आणि हा भात घ्यायचा आहे. एखाद्या कागदावर, एखाद्या केळीच्या पानावर, नसेल तर एखाद्या प्लेटमध्ये आपण हा भात घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडंसं दही घालायचं आहे. घरामध्ये काळे तीळ असतील तर अवश्य घाला, कारण पितरांच्या प्रत्येक आपण ज्या परंपरा करतो, त्यांना tarpan करतो, पिंडदान करतो, तर त्यात काळ्या तिळाचा वापर हा होत असतो. त्यामुळे तीळ असतील तर घाला, नसतील तर काही हरकत नाही आहे. दही भात आपल्याला घ्यायचा आहे आणि पितरांचा नैवेद्य हा दुपारी 12 ते 12:30 या वेळेपर्यंतच आपल्याला ठेवायचा असतो. तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही दिवसभरात कधीही ठेवा, पण शक्यतो दुपारच्या वेळी नैवेद्य ठेवण्याचा प्रयत्न करा. जिथं आपण भांडी घासतो म्हणजे आपलं बेसिन असेल किंवा आपलं अंगण असेल, जिथं आपलं सांडपाणी वाहतं त्या जागी आपण हा दहीभाताचा नैवेद्य हा ठेवायचा आहे. पितरांना स्मरून तुम्ही दक्षिणेकडचा घरातला जो भाग असतो तिथंसुद्धा दहीभात ठेवला तरी चालेल, पण असं म्हणतात की जिथं सांडपाणी वाहतं तिथं हा नैवेद्य ठेवला तर त्याचे अधिकाधिक परिणाम आपल्याला बघायला मिळतील. तर तिथं आपल्याला नैवेद्य ठेवायचे, पितरांचं स्मरण करायचे. काही चूक झाली असेल तर पितरांची माफी मागायची आहे. घरामध्ये शांतता राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ओम पितृदेवताय नमः म्हणून साधा सोपा मंत्र आहे, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. ह्याचा आपल्याला जितका जप शक्य होईल तितका करायचा आहे. जास्त शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी 11 वेळा तरी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा उच्चारण करा. म्हणजेच आपले पितर हे आपल्याला शुभाशीर्वाद देतील. आपण त्यांचं स्मरण करतोय ह्याची त्यांना जाणीव होईल. आणि हा भात आपल्याला तिथे ठेवून नमस्कार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा भात आपण सकाळी दुसऱ्या दिवशी उचलायचा आहे. तो आपण जिथं पक्षी खातील या ठिकाणी ठेवला तरी चालेल, वाहत्या पाण्यात सोडला तरी चालेल किंवा उकिरड्यावर टाकून दिला तरीसुद्धा चालेल. हा भात तुम्ही इतर कुठलेही जीव खातील अशा पद्धतीनं आपण म्हणजे मुंग्या, कावळे, चिमण्या, कबुतरं, गाय, कुत्रा कोणतेही प्राणी खातील किंवा उकिरड्यावर तुम्ही टाकून देऊ शकता. तुम्हाला ह्याचे परिणाम लवकरात लवकर पाहायला मिळतील. ह्या उपायामुळं खूप जणांना ह्याचा लाभ झालेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी हा उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवला होता. बऱ्याच जणांचे खूप चांगले फीडबॅक आलेत आणि व्हिडिओला खूप छान प्रचंड प्रतिसाद मागच्या वर्षी मला या व्हिडिओला दिला होता. त्यामुळं तुम्हाला यंदाच्या वर्षीसुद्धा मी हा उपाय सांगत आहे, नक्की करून पहा. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.